भारतीय जनता पार्टी इंदापूर तालुक्याच्या वतीने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अनुषंगाने महत्वपूर्ण आजची पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे आजच्या या आजच्या या पत्रकार पत्रकार परिषदेसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या इंदापूर तालुक्याचे नेते दादा कारटकर पुणे जिल्हा बांधकाम व आरोग्य विभागाचे माजी प्रवीणभया माने पुणे महानगरपालिकेचे नगर दिलीप भाऊ वेडे पाटील अभिजित भैया तांबिने पावडी तासा चौरे आणि उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे सर्व अध्यक्ष सर्व पदाधिकारी आणि पत्रकार बंधूंचं या पत्रकार परिषदेमध्ये मी स्वागत करतो आणि आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आपले सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणारे हिंगणगावचे सुपुत्र आणि ज्यांचं युवा परिषदेमध्ये आपले निखिल बाया बगाडे यांनी त्यांच्या समर्थकांसह भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मी स्वागत करतो आणि आजच्या महत्वपूर्ण विषयावरती जी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे या पत्रकार परिषदेच्या इंदापूरचे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि पुणे जिल्हा विभागाचे सभापती प्रवीणभाई अंबाने यांना विनंती करतो त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये विषय आता पुणे जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या निमित्तानं संपूर्ण इंदापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आठ जिल्हा परिषदस्य आणि चोवीस सोळा पंचायत समिती सदस्य हे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सक्षम उमेदवार जनतेसाठी या ठिकाणी उभा केलेला आहे आणि आम्ही संपूर्ण इंदापूर तालुक्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचं वातावरण भारतीय जनता पार्टीला निर्माण झालेलं आहे लोकप्रिय उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे कर्तबकार नेते आदरणीय अजितदा पवड यांचं अपघाती निधन झालं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आदरणीय दादा प्रसंगा भावपूर्णांची श्रद्धांजली आदरांजली या ठिकाणी पाठव आणि आम्हाला सुद्धा असं वाटतं की निवडणूक आयोगानं हे इलेक्शन कुठं जावं कारण दुःखामध्ये सगळीच या ठिकाणी आपला महाराष्ट्र हळहळला हळहळत होता पूर्ण केल्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही साध्या पद्धती प्रचार म्हणजे घर टू घर जाऊन प्रचार करणं कुठली बैठका घेणं कुठेही मंडप नाही फटाकडे नाही साध्या पद्धतीने आणि आमच्या आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये अतिशय सुंदर वातावरण आहे आम्हाला आणि जनतेचा प्रतिसाद या इंदापूर तालुक्यामध्ये मिळत आहे

आणि कार्यकर्त्यांच्या इलेक्शन साठी मतदार जोगवा इंदापूर तालुक्याचा जनतेला मतदान मागत आहे असं चित्र हे इंदापूर तालुक्यामध्ये निर्माण झालेलं आहे आणि म्हणून आपल्या ही जनाधार जो आहे सगळा जी लोकांना न आवडणाऱ्या गोष्टी निर्माण झाल्यामुळं संपूर्ण मतदार राज्याने भारतीय जनता पार्टी पूर्व लोंडोंडा या भारतीय जनता पार्टी मध्ये या ठिकाणी प्रवेश होत आहे काल राज्याचे ग्राम विकास मंत्री जयकुमार कोरे साहेब यांच्या निवडणूकिती कळजेव तुफान मोठ्या सभा या ठिकाणी आले आहेत त्या प्रतिचा सुद्धा आपण सगळ्यांनी पाहिला असेल तिथं देखील अनेक प्रमुख प्रमुख तालुक्याच्या नेत्यांनी या ठिकाणी आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे खऱ्या अर्थानं जनतेच्या आशीर्वादाने येणाऱ्या सात तारखेला इंदापूर तालुक्यामध्ये शंभर कमळ फुलणार आहे हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो आणि असं होत असताना या इंदापूर तालुक्यामध्ये आपण पाहिलं की काही लोक सुरुवातीला म्हणत होते आम्हाला प्रचार देण्याची गरज नाही किंवा आता काही लोक अशी म्हणायचे की आमचे सगळे उमेदवार निवडून आलेतच काम आहेत आम्हाला प्रचार सुद्धा करायची गरज नाही आज ती लोक शंभर शंभर दोनशे दोनशे पंधरा अशा ठिकाणी सुद्धा जाऊन या ठिकाणी प्रचार करावे लागतात कशामुळं जर भारतीय जनता पार्टीने जनते केल्यामुळं मला खात्री आहे जनतेच्या आशीर्वादाने राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली आम्ही इंदापूर तालुक्यामध्ये पॅनल तयार केलेला आहे त्या पॅनलला देणार आहे आणि तुर्तच हे करत असताना या, या इंदापूर तालुक्यामध्ये दुसरा एक महत्वाचा विषय असा आहे की आपण नगरपालिकेला सुद्धा बघितलं आणि इंदापूर तालुक्यात इलेक्शनच्या निमित्तानं आम्ही बऱ्याच उमेदवारांबरोबर आणि कुंच कमिटीचे अध्यक्ष जे आहेत आमच्या भारतीय जनता पार्टीचे त्यांच्याबरोबर आम्ही चर्चा केली असता आम्हाला असं निदर्शन आलेलं आहे तिथं आमच्या पुणे जिल्ह्याचे व तालुक्याचे दुसदार नेते मान्य दादा गारटकर या ठिकाणी इथं आहे सगळे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत असं आम्हाला निदर्शन असं आलेलं आहे की इंदापूर तालुक्यामध्ये अनेक गावामध्ये बोगस मतदान या ठिकाणी त्या लोकांनी या ठिकाणी लावून घेतलेलं आहे बोगस म्हणजे काय तर हे बाहेरच्या तालुक्यातलं मतदान आहे ते तिकडंही मतदान आहे इकडेही मतदान आहे तिथं मतदान करतात ज्याही पुषतात तिकडे जाऊन मतदान करतात एक नंबर दोन दुसरी सिस्टीम काय यांची की ज्या ठिकाणी मतदान असेल ठराविक ठराविक त्यांनी केंद्र निवडलेली आहे समजा उदाहरणार्थ अंतुर्णे नंतर बरणेवाडी नंतर अशी काय काय ठराविक क्षेत्र आहेत त्यांची ती की तिथं पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेची काय त्या बँकेमध्येच काय सहकारी बसव हो। इलेक्शन आणि पूर्ण लॅपटॉप असतो प्रिंटर असतो आणि डुप्लिकेट कार्ड बनवतात ते आयडी कार्ड तिथं लगेच देतात आणि ते आयडी कार्ड घेऊन तिथला मतदार आहे म्हणून दाखवतो मतदान तिथं करतो असं पाठीमागतो इलेक्शनला देखील आम्ही बघितलं नगरपालिकेला देखील आम्ही बघितलं आणि ही जनतेची जर फसवणूक आहे आणि तालुक्यातल्या सगळ्या लोकांची देखील फसवणूक आहे निवडणूक आयोगाची सुद्धा मला वाटतं या संदर्भात लेखी पत्र व्यवहार सुद्धा भारतीय जनता पार्टी इथल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना आम्ही करणार आहोत आणि आम्हाला विनंती करायची आहे की इलेक्शन हे पारदर्शी झालं पाहिजे आणि कुठंही दमदाटी कुठंही ज्याला मतदान करायचं स्वतःच्या सद्विध रुपये या ठिकाणी मतदान त्यांना करता आलं पाहिजे भीतीदायक वातावरणात दबावाखाली मतदान या ठिकाणी होता कामा अशा पद्धतीची मागणी आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना केलेली आहे इंदापूर तालुक्यामध्ये पत्रकार बसले की आपल्या तालुक्यामध्ये अनेक अशी गावं आहेत की तिथं काही वेळेस तिथं होण्याची हे असू शकते भूत ताब्यात घेण्याची सुद्धा भीती असू शकते असे काही संवेदनशील काही तालुक्यामधले भूत आहेत त्याची यादी सुद्धा आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिलेली आहे आणि मला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांना विनंती करायची आहे आम्ही तुम्हाला यादी दिलेली आहे त्याची पोस्ट देखील घेतलेली आहे कलेक्टर साहेबांकडे मेल केलेला आहे महाराष्ट्राच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे कर सुद्धा मेल केलेला आहे त्या संबंधी तुम्ही आम्ही जे सुचवलेले आहेत किंबहुना त्यांच्याकडे ही माहिती असावी असे जे भूत आहेत ते अतिसंवेदनशील म्हणून जाहीर करून तर निपरक्षेपणे एक शांततेच्या ह्याच्यामध्ये मतदान व्हावं अशा पद्धतीची आम्ही मागणी त्यांच्याकडे या ठिकाणी केलेली आहे आणि जर परवा दिवशी बूथ ताब्यात घेणं डुप्लिकेट कुठंतरी बसून काय आय डी कार्ड तयार करणं अशा कुठं ठिकाणी काय गोष्टी आम्हाला जाणवल्या तर भारतीय जनता पार्टी म्हणून तिथला कार्यकर्ता जोरदार तिथं प्रतिकुत्तर दिल्याशिवाय राहणार नाही त्याचबरोबर तिथं भूत ताब्यात घेणं दमदाटी झाली काय इलेक्शन तिथं आमच्या मतदाराच्यावर दबाव पाडण्याचा कोणी प्रयत्न केला आम्ही दिलेल्या बऱ्याच तिथं गावांच्या बूथ दिलेले आहेत त्यांना त्या सर्वस्व जबाबदार तिथले निवडणूक निर्णय अधिकारी व प्रशासकीय अधिकारी हे राहतील हे सुद्धा मी आपल्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांना विनंती करतो आणि मला खात्री आहे इंदापूर तालुक्यातली जनता ही स्वाभिमानी आहे आणि त्यामुळं या इंदापूर तालुक्यामध्ये येणाऱ्या सात तारखेला भारतीय जनता पार्टीचे चोवीसशे चोवीस उमेदवार हे शंभर टक्के जनतेच्या आशीर्वादानं विजयी होणार आहेत अशी मला शंभर टक्के या ठिकाणी खात्री आहे आणि या एवढच मी बोलतो माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर आपले तालुक्याचे नेते आणि भारतीय जनता पार्टीचे आघाडीचे नेते आदरणीय प्रदीप दादागार त्यांना विनंती करतो माझ्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे युवा नेते निरीक्षक म्हणून भारतीय जनता पार्टीने तिथं पाठवलेले आहे पुणे दिलीप सर्वोच्च माध्यम पत्रकार मित्र या निवडणुकीच्या सांगता सभा या आजचा समाचा दिवस निवडणूक प्रक्रिया सुरू आज संध्याकाळी दहा रात्री दहा वाजता या ठिकाणी प्रचार सुरू आहे त्यामुळं आजची पत्रकार परिषद किंवा आजच्या जो काही दुर्देवाडीला जे भावनाखंटाची संस्था असताना आणि वडापुरीला सात वाजता माननीय माझे मुख्यमंत्री सुरेश धस यांची वडापुरी येथे होत असताना आणि दौरचे आमदार भारतीय जनता पार्टी राहुल कुल यांची होत असलेली वडापुरी गावातली सभा ही <coughs> वडापुरी गटाच्या असलेल्या प्रचाराची सभा होणार आहे प्रचार आज थांबणार आहे एकूणच अजितदादांच्या जाण्यामुळं हे या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीवरती एक अर्थानं दुःखाचं सावंतच राहिलं त्यामुळं स्वाभाविकपणानं फार काही असं प्रचारातले आक्रमक किंवा असं काही कुठं ना दिसलं नाही घडलं नाही आणि एकूणच प्रचार सगळा शांततेमध्ये पार पडलेला आहे यावेळचं भारतीय जनता पार्टीने प्रथमच या तालुक्यामध्ये सर्व सक्षम असं पॅनल उभं केलं आणि यामध्ये भारतीय जनता पार्टीनं सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाऊन हे त्यांना नाही घेऊ कारण पावडा पैसा समिती गटामध्ये भारतीय जनता पार्टीनं मुनीर आतार नावाचा मुस्लिम असलेल्या ना त्याच्या मंडळीला मुस्लिम असलेल्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिलेली आहे जे या तालुक्याच्या सात पासष्ट वर्षाच्या इतिहासामध्ये कुणीही या जिल्हा परिषद पंचायत समितीला मुस्लिम समाजाला उमेदवारी दिली हे एक वेगळं वैशिष्ट्य ठरलं अजून एक वैशिष्ट्य वेगळं असं ठरलं की या निवडणुकीमध्ये जशी मतदार यादी हाती आली हा तर नगरपालिकेमध्ये मतदार यादी सगळी चालल्यानंतर साधारणतः सतराशे अठराशे मतदार हे नगरपालिके मध्ये बोगस लावलं गेलो असं इथं या मतदार यादीचा अभ्यास केला असता विंदापूर तालुक्यातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीचा प्रत्येक बूटवर प्रत्येक बूटवरती पन्नास शंभर दोनशे अशा पद्धतीचे काही काही ठिकाणी जास्तीच बोगस मतदान लावलं गेलेलं आहे बोगस मतदान मैताच मतदान करणं हे देखील बोगस मतदान कारण जुनी लोक इथं राहत होती वर्षानुवर्ष किंवा लग्न होऊन ती गेली नाव राहिलं हे सुद्धा आपण समजू शकतो परंतु बलकी मतदान लावलं की ज्यांचा इंदापूर तालुक्याशी कधीही संपर्क नाही असे इंदापूर तालुक्याच्या बाहेरची लोकं की ज्यांचे पत्ते आहेत ते बारामती माणसात राहत आहेत शेजारच्या मतदान हे जे मतदान आहे हे मतदान माझ्या अंदाजानं या तालुक्यामध्ये वीस ते वीस हजार इतक्या मतदानापर्यंत हे मतदान आणि मग असं जर मतदान होणार असेल तर उद्याची लोकसभा काय विधानसभा काय नंतर स्थानिक स्वराज्य संस्था काय इव्हन जो साठ ग्रामपंचायती पुढे आहेत या महिन्यात दोन महिन्यात आहेत या साठ ग्रामपंचायतीमध्ये जर अशा पद्धतीचं मोगस मतदान असेल तर ते मतदान त्याचा जो काही अपेक्षित जो निकाल आहे तो निकाल कसा लागणार हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे म्हणून प्रशासनाच्या बाबतीत मला या ठिकाणी सांगा असं वाटतं की इतकं बोगस काम करायला प्रशासन जर यामध्ये सहकार्य करत असेल आणि ही नावं आली कशी ही नावं काढावीत म्हणून केलेले अर्ज त्याच्या सगळ्या असलेल्या पुरा पुरावे सहित प्रती या आम्ही उपलब्ध करीत आहोत काही गावांच्या अगदी पुराव्या दिशी येणाऱ्या काळात निवडणूक झालं या सगळ्या विषयाला वाचा फोडली जाणार आहे निवडणूक आयोगाकडं निवडणूक आयोगाने जर ऐकलं नाही तर हायकोर्टामध्ये रिनपिटिशन दाखल करून ह्याच्यात अडकलेले संबंधित अधिकारी मग ते कोणी असू हे ज्यांना माहिती आहे हे बाहेरचं मतदान आहे आणि तुम्ही एक प्रकारची जनतेची फसवणूक करता तुम्हाला प्रशासनात जो पण काही रोल मिळाला आहे जनतेची सेवा करण्यासाठी आहे योग्य दिशेनं प्रशासन राबवण्यासाठी आहे असं असताना जाणीवपूर्वक जर समाजाची फसवणूक करायला लोकशाही धोक्यात आणायला तुम्ही जर कारणीभूत ठरणार असाल तर तुम्ही कोणी असा तुमच्या विरोधात व्यक्तिगत हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल आम्ही करणार आहोत आणि त्याचं दूध का दूध पाणी का पाणी हे करण्याचं काम येणाऱ्या काळात करणार आहोत या विषयावरती आम्ही अत्यंत सिरियस झालेलो आहोत या विषयावरती अनेक कार्यकर्ते आपापल्या ग्रामपंचायतीमध्ये हे या विषयाचा अभ्यास करून बसलेले आहेत त्यातलं भरणेवाढीच असलेलं हे कागदपत्र जर पाहिले तर या कागदपत्रामध्ये तुम्हाला लक्षात येईल साधारणतः नातेवाईकांची जी काही नाव आहेत ती नाव कोराळे रावण नाव कुणवडी म्हणजे त्यांचे त्यांच्या बादशाचे बायको सुटकी बाई भाव बादसा बाद भावाचा मुलगा अशा पद्धतीनं त्या असलेल्या जग बारामती तालुक्यातले होळ गावातले होळ गावातली रावण गावातली गावात पारवडीतली अशी सगळी बोगस गावं की स्वतःच्या घरच्या बूथपासून हे भरणेवाडीच्या बाहेरच्या तालुक्यात त्या असलेल्या बूथवरती सुद्धा मोठ्या संख्येनं हे <coughs> शिंदे वस्ती तापटे बर्डे वस्ती बर्डे वस्ती बुलाडी वस्ती मोराटे वस्ती खरंतर वस्ती शेती मंडळ जाळ शेख वस्ती अशा पद्धतीने हे हो बोगस पदानाची नोंद आमच्या तिथल्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे बोरेवाडी मोराटे वस्ती इरिगेशन बंगला बसकेमाळा उमरवाडी हे जिद्दी करमाळा तालुक्यातले असे सुद्धा काही लोक त्यामध्ये कार्य पाहुणे त्यामध्ये आहेत अशा पद्धतीचं सगळं बोगस काम करायला शेवटी कार्यकर्त्याला जर प्रोत्साहन दिलं तर कोणी करेलच ते तर करेलच करेल पण या निवडणूक आयोगाचा महत्वाचा जर कोण मनुष्य असेल तर तो इथला जबाबदार जर कोण मनुष्य आहे विजय इंदापूर तालुक्यात हे सगळं लोक काम करायला प्रोत्साहन देतोय मदत करतोय त्या अधिकाऱ्यांच्या आणि त्याच्या खालच्या यंत्रणेवरती आम्ही व्यक्तिगत हायकोर्टात रि पिटिशन दाखल करणार त्यांनी कुणाचा आधार घेऊन पुढे लढायचं ते त्यांचं त्यांनी ठरवावं पण ही गोष्ट आणि या विषयासाठी एक जनआंदोलन सुद्धा मोठ्या प्रमाणावरती येणाऱ्या काळात आम्ही करणार आहोत सगळे पुरावे सहित कागदपत्र आमच्याकडे आहेत आणि या गोष्टीला वाचाही फोडली पाहिजे एक गैर मतदार वस्तुस्थिती जी खरी आहे जे खरे मतदार आहेत त्यांनीच मतदान केलं पाहिजे त्यांनी नाकारवण्याचं स्वीकार तो निवडणुकीत हार नाही तर जीत हा भारत वेगळा आहे परंतु ही वस्तुस्थिती आहे आणि या पद्धतीनं जेव्हा साडेतीन हजार मतांनी समोरचे असलेले आमदार मागच्या एकोणीस तारीख चौदा साली जेव्हा जिंकले होते त्यावेळेला ही स्ट्रॅटेजी ठकली गेली प्रत्येक बुथवरती पन्नास शंभर दोनशे मतं वाढवा आणि त्या पद्धतीने ही वाढवलेली मतं याच्यातून जर राजकारण चालणार रा असेल तर या राजकारणाला काही अर्थ नाही असं आमचं या ठिकाणी मत झालेलं आहे भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांच्या कानावरती या सगळ्या गोष्टी आम्ही घातलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळात आणि हे सगळ्या गोष्टीला दूध का दूध आणि पाणी का पाणी केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही आणि यामध्ये जनआंदोलन सुद्धा हे प्रचंड मोठ्या प्रमाणावरती असेल यामध्ये निवडणूक आयोगाला विचारच करावा लागेल अशा पद्धतीचं जन आंदोलन उभं करू बघितलं कलेक्टर ऑफिस तहसीलदार ऑफिस काय करतील हा एक विषय पंचायत समितीतले विनायक मच्छिंद्र गायकवाड हे जाम कुरवलीचे त्यांचं चिन्ह सफरचंद यांनी आमच्या तिथले असलेले पंचायत समितीचे उमेदवार नितीन भिसे त्या आमच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा व्यक्त केलेला आहे आणि त्यासाठी म्हणून मी विनायक मचिंद्र गायकवाड यांचं या ठिकाणी मनापासून आभार देखील व्यक्त करतो निवडणूक प्रक्रिया व्यवस्थित पद्धतीनं आता ही मतदान प्रक्रिया पार पडते आहे उद्याचाच एक दिवस शिल्लक आहे परवा देश मतदान आहे संवेदनशील बूथवरती या ठिकाणी तक्रारी आम्ही आधीच त्या ठिकाणी हो पत्र निवडणूक आयोगाला दिलेली आहेत निवडणूक आयोग त्यावरती काय ॲक्शन घेते ते उद्याच्या दिवसामध्ये कळेल आणि त्या पद्धतीनं परवाचा दिवस हा शांततेच्या मार्गाने लोकशाहीच्या मार्गानं योग्य पद्धतीनं आणि निरपेक्ष पद्धतीनं निवडणुकीचा कार्यक्रम पाडावा अशा पद्धतीचं एक प्रशासनाला त्या ठिकाणी आवाहन करतो आपल्या सगळ्या निवडणूक प्रक्रियेत आपण सर्व पदार प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया या सर्व मीडियाने आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल तुम्हाला सर्वांचे या ठिकाणी आभार देखील व्यक्त करतो आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते जिल्हा स्तराचे असतील राज्य स्तराचे जिल्हा स्तरावरील असतील तालुका स्तरावरील सर्व पदाधिकारी असतील आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांनी या निवडणुकीमध्ये जे हा सगळा पंधरा वीसभा प्रचार अत्यंत मनापासून केला आणि एक वेगवेगळ्या या निवडणुकीमध्ये आणली त्याबद्दल आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचे देखील या निवडणूक कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये पार्टीला दे सहकार्य झालं त्याबद्दल त्यांचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो आपले दादा घेतो जय हिंद जय राष्ट्र